सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा विद्यार्थी सेना प्रमुख ओमकार गलंडे. जे आपले संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील आहेत, त्यांना बीडमधून जी अटक झालेली आहे, त्यांनी कोणताही गुन्हा नाही केला, त्यांनी कोणतंही असं अं, गलिच्छ काम नाही केलं. त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना अटक झालेली आहे. सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. लवकरात लवकर त्यांना बाहेर बरी करावी व जे गुन्हे त्यांच्यावर नऊ जणांवर झालेले आहेत, ते तात्काळ मागे घ्यावे. अन्यथा जर नाही मागे घेतले तर महाराष्ट्रात असा तीव्र निषेध करण्यात येईल की तेही सरकार बघल आणि मग म्हणत या त्यांच्या पुढे कोणत्याही स्मारक जिथे उभे करण्यात येईल तिथे आम्ही जाणार नाही. त्यांनी त्यांची दखल घ्यावी. जर नाही नसता जर नाही झाली त्यांची अटक पूर्व जमानत जर नाही झाली तर मी हा शब्द देतो, हिंगोलीमधून असा एक तीव्र निषेध करीन की सर्व महाराष्ट्र बघेल. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के बालाजी पाटील तुम आगे बढ़ो, बालाजी आवारे पाटील तुम आगे बढ़ो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय.